बारनोली येथील काशीद वस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला पावसाच्या पाण्यानं स्लॅबला मधून गळती सुरू झाली आहे. ती दुरुस्त करण्यासाठी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक, सरपंच यांना वेळोवेळी तोंडी व लेखी विनंती केली असता दुरुस्त झाली नाही. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांमार्फत बारनोली ग्रामपंचायत ग्रामसेवक यांना आज निवेदन देण्यात आलं. शाळा दुरुस्तीचं काम न झाल्यास दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व विद्यार्थ्यांसह ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल अशी विनंती अर्ज देण्यात आलाय.
आज काशीद वस्ती येथील नागरिकांनी प्राथमिक शाळेच्या दुरुस्तीसाठी निवेदन दिलेलं आहे. यापूर्वी ग्रामपंचायतीनं त्यांना ग्रा पंधरा वित्त आयोग ग्रामपंचायत स्तरमधून प्राथमिक शाळेसाठी दुरुस्तीला एक लाख ऐंशी हजार रुपये दिलेला आहे. तसेच जिल्हा परिषदच्या वतीनंही काशीद वस्तीसाठी दोन लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. ती त्या कामाची निविदाही झालेली आहे, वर्क ऑर्डरही झालेले आहेत. त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरला उद्या बोलावून घेऊ किंवा नोटीस काढून ती सदरची कामं त्वरित चालू करण्यासंदर्भात कळवण्यात येईल.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.